नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. दिल्लीत आगीच्या घटना काही थांबता थांबत नाहीयेत. गुरुवारी सकाळी दिल्लीतल्या नारायणा इंडस्ट्रियल इस्टेटमधील ग्रीटिंग बनवणाऱ्या आर्चिसच्या कारखान्याला भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 29 गाड्या दाखल झाल्या असून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. दिल्लीतील गेल्या 3 दिवसांमधील ही आगीची तिसरी घटना आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. प्रवाशांना गढूळ पाण्यापासून बनवलेला चहा आणि कॉफी दिली जात असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सदर घटना दादर माटुंगा या स्टेशन दरम्यान जनशताब्दी एक्सप्रेसमधील असल्याचं समजतंय. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर बुधवारी ठाण्यात 11वा आंतरराष्ट्रीय कंडोम दिवस साजरा करण्यात आला. एड्स हेल्थकेअर फाउंडेशन संघटनेने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात 40 फुटांच्या कंडोमची प्रतिकृती साकारून जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाला विद्यार्थी आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. नागपूर शहरातील गणेशपेठ बस डेपोजवळ 2 ऑटो चालकांनी वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याची घटना घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. ही घटना गणेशपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. ऑटो चालकांना पोलिसांनी अटक केली. मैत्रिणीचे लाड पुरवण्यासाठी नाशिकच्या 2 अल्पवयीन मुलांनी 1-2 नव्हे तर तब्बल 13 दुचाकी चोरल्याचं उघडकीस आलंय. चोरलेल्या दुचाकी विकून मिळालेल्या पैशातून ते मैत्रिणींची हौसमौज पूर्ण करत होते. पण व्हॅलेंटाईन्स डेच्या एक दिवस आधीच ही कारवाई केल्याने शहरात चर्चेचा विषय ठरलाय. ठाणे मनसे कार्यकर्त्यांनी रात्रभर पहारा देऊन आनंदनगर चेकनाका येथे टोईंगच्या नावाखाली ट्रॅफिक पोलिसांच्या समोर बनावट पावती फाडणाऱ्या टोळीला ठाण्यातील महाराष्ट्र सैनिकांनी चोप दिलाय. यावेळी ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आणि मनसे कार्यकर्ते सहभागी झाले होते. फडणवीस यांनी बारामतीत देखील कमळ फुलावा असे आवाहन कार्यकर्त्यांना केले होते. त्यानंतर विरोधकांनी बारामती पंचायत समिती, बारामती नगरपालिका आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी बारामतीत गोडसेचा पुनर्जन्म कधी होणार नाही, बारामतीत कमळ कधीच फुलणार नाही अशा आशयाचे फलक लावलेत. त्याखाली समस्त बारामतीकर असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आत्ताच रंगताना दिसून येतोय. 2014 मधील लोकसभा निवडणुकीत जनतेने 12वी पास व्यक्तीला पंतप्रधानपदी बसवले. आता 2019 मधील निवडणुकीत जनतेने ही चूक सुधारावी, आता एखाद्या सुशिक्षित व्यक्तीला पंतप्रधानपदी संधी द्यावी अशा शब्दात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. दिल्लीत अरविंद केजरीवाल यांनी विरोधकांच्या सभेतून भाजपा आणि मोदींवर टीकास्त्र सोडले. आज व्हॅलेंटाईन डे असून प्रत्येकजण आपापल्या प्रिय व्यक्तीला शुभेच्छा देत आपल्या भावना व्यक्त करताना दिसतंय. मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोपरखळी मारली. धनंजय मुंडे यांनी दोघांचा एक फोटो ट्विट करत यांच्याशिवाय दुसरे कोणते बेस्ट कपल असू शकते का असा प्रश्न विचारत टोला मारलाय.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आज आम आदमी पक्षाच्या व्यासपीठावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केले. रावणाची छाती 56 इंचाची होती. गुजरातमध्ये ज्यांनी लोकांचे रक्त पिले तीच मंडळी आता देशावर राज्य करीत आहेत, अशी टीका ममतांनी केली आहे. आपच्या वतीने आयोजित लोकतंत्र बचाव रॅलीमध्ये आज पुन्हा विरोधकांनी सरकारवर तोफ डागली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.